नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी प्रभाग क्रमांक 8 यातील विजयी उमेदवार परशुराम वाडेकर आपल्याबरोबर आहेत. वाडेकर साहेब, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अतिशय काटेकोर अशी निवडणूक होईल अशी वाटली होती, पण काय निकाल काय सांगतोय?
नाही नाही, मी पहिल्या दिवसापासूनच सांगितलं की ही वन साईड निवडणूक होणार आहे, कारण की आम्ही प्रभागामध्ये 9 वर्ष ज्या पद्धतीने सातत्याने माझी पत्नी उपमहापौर सुनीता वाडेकर यांनी जे काम केलं ते काम ह्या ठिकाणी वाजलेलं आहे. आणि 8 9 वर्षामध्ये तुम्ही पाहू शकता, प्रभागात विचारू शकता की आम्ही जे काम केलेलं आहे ते काम सर्वसामान्य नागरिकांसाठी कोविडमधलं असेल यांना मी सातत्याने माझी पत्नी उपमहापौर मी आमचे कार्यकर्ते त्यांच्या सेवेमध्येच होतो. त्यामुळं यावेळेसचा रिझल्ट हा कामाच्या ह्याच्यावर लागलेला आहे. आणि या ठिकाणी तिन्ही जे सनी निमन होते, परत या छाजेडताई सपना होत्या, भक्तीताई गायकवाड होत्या, ह्या तिन्ही आम्ही आणि माझी पत्नी या ठिकाणी करंटली नगरसेविका आणि उपमहापौर होती, त्यांच्या कामाचा फायदा आम्हाला झालेला आहे आणि नागरिकांनी स्फूर्तपणे या ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.
छाजेड आहेत.
आणि विकासासाठी ही आमची आम्ही पॅनल टू पॅनल प्रचार केला आहे, कुणी आम्ही एक मत मागितलं नाही आणि आम्ही विकासाचं मॉडेल उभं केलं होतं की नाही आम्ही या प्रभागातला विकास या या पद्धतीने करू आणि म्हणून नागरिकांनी विकासासाठी मतदान दिलेलं आहे आणि नक्की प्रभागाच्या विकासासाठी आणि फक्त विकासासाठी आम्ही काम करणार आहोत. ज्यांनी आम्हाला आमच्यावर टीका केली असेल किंवा आम्हाला आमच्या वेडवाकडे बोलले असेल त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करून पुन्हा त्यांच्याही सोबत या ठिकाणी आता आम्ही काम करणार आहोत, त्यांचे प्रश्न आम्ही समजून घेणार आहोत. म्हणून विरोधाला विरोध आम्ही करणार नाही आहे. उद्यापासून आम्ही जे जे माझे मित्र जे विरोधात होते ते माझे मित्र आहेत अशा भावनेतूनच आम्ही प्रभागात काम करणार.
मित्रांनो, हे होते परशुराम वाडेकर, ज्यांनी मागचे 5 वर्ष सुनीता वाडेकर या उपमहापौर होते आणि त्यानंतर कोविडच्या काळानंतर ज्यावेळेस यांची म्हणजे त्यावेळेस कालखंड संपला त्यानंतरचे 4 वर्ष सातत्याने काम केल्याचा हा नागरिकांनी दिलेला काय म्हणतात त्याला आशीर्वाद आहे असं हे मानतायत. नागरिकांना तुम्ही काय सांगाल जे मतदार आपल्या भागातले आहेत?
सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करेल, सर्वांच्या शुभेच्छा मानेल की ज्यांनी खूप कष्टाने आमच्यासाठी काम केलं, दारोदारी झिजवली, प्रचंड उपाशी तापाशी काम केलं, वेळ काढला आणि कार्यकर्त्यांचे पहिले अभिनंदन आणि मतदारांनी भरघोस मताने, म्हणजे ही काटेची लढत नाही झाली तर ही प्रचंड मतदाक्य झालेलं आहे. त्यामुळं आमच्यावर मतदारांनी एक बोजा टाकलेला आहे की प्रभागाचा विकास याच्यावर तुम्ही काम करा आणि मी त्यांचे उपकार आयुष्यात विसरू शकणार नाही. नक्की आम्ही मतदारांच्या केलेल्या विश्वासावर आम्ही पात्र ठरू असा माझा विश्वास आहे. पुन्हा मतदारांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा पुढील 5 वर्ष. थांब ना जरा, थांब ना.
या ठिकाणी परशुराम वाडेकर आणि सुनीता वाडेकर ताई दोघे आहेत. सुनीता, आमचं वाडेकर साहेबांशी बोलणं झालेलं आहे, तुम्ही काय सांगाल?
आज जे आम्हाला गेले वाडेकर साहेब हे 40 वर्षापासून एक आंबेडकर चळवळीमध्ये एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव ह्या पुणे शहर नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राभर डॉक्टर बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आज परशुराम वाडेकरांना 10,000 लीडनी आम्हाला मतदान भेटलं. हे खऱ्या अर्थाने आम्हाला एवढं मोठा आनंद झाला की आम्ही सांगू शकत नाही. एवढं मोठा आनंद आज आपल्या समाजाला झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने हे एवढं लीडने आम्हाला भेटलेले खूप खूप ह्या सर्व भारतीय जनता पार्टी असेल आणि ह्यांनी आम्हाला गेल्या वेळेस पण चारी पॅनलमध्ये आम्हाला समावून घेतलं आणि ह्या वेळेस पण आम्हाला BJPनी RPIच्या लोकांना सामावून घेऊन आज आम्हाला हे लीड खऱ्या अर्थाने भेटलेले, आम्हाला खूप आनंद झाला आहे. जे नाही का म्हणजे बोलता येत नाही एवढा आनंद आम्हाला झालेला आहे.
बोलता येत नाहीये.
मी खास करून मुरली अण्णा मोहोळ, सिद्धार्थ शिरोळे यांचा मनापासून आभार मानते की आज आम्हाला एवढं मोठं यश मिळालेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही केलेले 5 वर्षाचं काम. वाडेकर साहेब काहीतरी बोलणार आहेत. ताई जवळ या.
यामध्ये अजित पवाराला पुणेकरांनी नाकारलं, त्याचं कारण असं आहे की पुण्यातली संस्कृती आणि ज्या पद्धतीने उमेदवार अजित पवारांनी दिले, ज्या पद्धतीने पुणे हे वेगळ्या दिशेकडे नेण्याचा प्रयत्न अजितदादांनी केला. गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक, साधे गुन्हेगार नाही, मोठे मोठे, आणि RPIच्या नावाने खपवायला लागले, सचिन खरातच्या नावाने कधी कधी अजून दुसऱ्या गटाच्या नावाने, हे अजितदादाला शोभणारं नाही. ते पालकमंत्री आहे. पुणे हे शांतताप्रिय पुणे आहे आणि शांतताप्रिय पुण्याने अजितदादा पवारांना त्यांची जागा दाखवली. पुण्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा लोकांना थारा नाही आणि अशा विचारालाही थारा नाही, नाही का? म्हणून पुणेकर thank you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे होते परशुराम वाडेकर आणि सुनीता वाडेकर, प्रभाग क्रमांक 8 मधले विजयी उमेदवार. इकडं. ये इकडं. असू दे, असू दे, असू दे. हे बी चलता है. मित्रांनो, प्रभाग क्रमांक 8 औंध बोपोडी या भागातले या ठिकाणी आता आपण बघतो आहोत की आपल्याबरोबर भक्तिताई गायकवाड आपल्याबरोबर आहेत, ज्या या भागातनं विजयी उमेदवार आहेत. भक्तिताई नमस्कार.
नमस्कार.
आजच्या ह्या विजयाबद्दल काय सांगाल आणि एकूणच मागच्या 8 ते 10 दिवसातलं वातावरण आणि आजचा विजय काय सांगाल तुम्ही?
तसं बघायला गेलं थोडंसं टेन्शन होतं आणि भारतीय जनता पक्षाने आमच्यावर विश्वास दाखवला आणि उमेदवारी देऊन जो प्रचाराची जी जर्नी होती त्या प्रवासात जी लोकं माझ्याबरोबर होती त्यांच्याबरोबर मला प्रवास करायला पुढे आवडेल आणि आम्हाला संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपले जे मतदार आहेत ज्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला मतदान केलेलं आहे त्यांना काय तुम्ही संदेश देताय?
जे प्रेम आत्ता त्यांनी दाखवलं इथून पुढेही तसंच राहावं अशी मी विनंती करते.
तुमच्या आता तुमच्या प्रेमाची अपेक्षा त्यांना आहे, त्यांनी तर प्रेम दाखवलंय, आता तुमच्या प्रेमाची अपेक्षा आहे.
नक्कीच, म्हणजे आम्ही त्यांचा विश्वास नक्की राखू आणि त्यांच्यासाठी काम करायला आवडेल आणि सर्व वरिष्ठ नेत्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला नक्की आवडेल.
विश्वास सार्थक होतो.
मित्रांनो, हे होते भक्तिताई गायकवाड, प्रभाग क्रमांक 8चे विजय उमेदवार. ताई, आपल्याला शुभेच्छा, पुन्हा भेटत राहूयात.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you, thank you.
मित्रांनो, आपल्याबरोबर दत्ताजी गायकवाड आहेत, पुण्याचे महापौर, माजी महापौर. दत्ताजी, ह्या विजयासंदर्भात किंवा या संपूर्ण प्रचारासंदर्भात तुम्ही काय सांगाल?
हा विजय प्रभाग क्रमांक 8 औंध बोपोडी हा आमचा मोठा विजय आहे. चारही उमेदवार हे सक्षम होते आणि सुशिक्षित होते आणि पक्षाने आमच्यावर जो विश्वास टाकला, भारतीय जनता पक्षाने, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आणि चारही उमेदवारांनी मतदारांना सामोरं जाताना हा जो मतदारांनी जो विजय आम्हाला दिलेला आहे तो मोठा विजय दिलेला आहे. मतदारांचे खूप खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि तुम्ही जो आमच्या चार उमेदवारांचा विश्वास टाकलेला आहे त्यात औंध भाग असेल, बोपोडी भाग असेल, निश्चित आम्ही या मतदारांच्या नागरिकांच्या अपेक्षा हे चारही उमेदवार निश्चित विकास कामातनं पूर्ण करतील.
तुमचं मार्गदर्शन त्यांच्याबरोबर राहू द्या, ते नक्कीच विकास वाढवतील.
निश्चित त्यांना भक्ती गायकवाड तर आमच्या परिवारातले आहे. चारही उमेदवार माझ्या जवळचे आहेत. चारही उमेदवारांना विकासाच्या दृष्टीनं, कामाच्या दृष्टीनं, महानगरपालिकेच्या अनुभवाच्या दृष्टीनं निश्चित मी त्यांना मार्गदर्शन करेल.
मित्रांनो, हे होते माजी महापौर दत्ताजी गायकवाड. गायकवाड साहेब धन्यवाद, ताई धन्यवाद.
चार बोट, चार बोट, चार बोट, चार बोट. ए चार बोट, चार बोट, चार बोट, चार बोट. हा चारी.
सगळा छाजेड परिवार.
इकडे इकडे ओ भाभी, हे पण जोडीदार.
नाही.
आजचा जो विजयी आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे आणि तुम्हाला ज्यांनी मतदान केलंय त्या मतदारांना तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात पहिले तर मायबाप जनता, ज्यांनी आज आमच्या चारही उमेदवारामध्ये 11,400च्या आसपास मतदानाने आम्हाला प्रचंड बहुमताने पॅनल निवडून दिला आणि मलाही निवडून दिलं, त्याबद्दल सगळ्या जनतेचे मनापासून, बोपोडी औंधच्या प्रभाग 8च्या सगळ्या नागरिकांचे मनापासून पहिल्यांदा आभार मानेल मी. त्यानंतर आमचे शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थदादा शिरोळे, त्यांचं मनापासून अभिनंदन, मनापासून कौतुक आणि त्यांचं गायडन्स आम्हाला नेहमी असंच मिळत राहावं म्हणून त्यांचेसुद्धा खूप खूप आभार आहेत. आणि त्यानंतर आमचे सासरे चंद्रकांतजी छाजेड साहेब, आज त्यांची खरोखर खूप आठवण होत आहे. त्यांचं हे फील्ड असल्यामुळं त्यांचा आशीर्वाद आज आम्हाला आनंद छाजेडांना आणि मला मिळालेला आहे असं आम्ही समजतोय. त्यामुळं आज फार सुंदर योग आलेला आहे की विजय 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 आम्ही.
चंद्रकांत छाजेड साहेब होते, त्यानंतर आनंद साहेबांकडे ही जबाबदारी आणि आता तो झेंडा तुमच्या हातात आलेला आहे, ती जबाबदारी तुमच्याकडे आलेली आहे, काय सांगा?
ती जबाबदारी माझ्या एकटीकडे नाही आहे, आनंद साहेबांकडे पण आहे. कारण त्यांचं मूळ आनंद साहेबांचं पॅशन आहे समाजकारण, लोकांची सेवा करणं. त्यामुळं ते पॅशनला मी पण फॉलो करते. त्यामुळे ते जे आज जो काही आज विजय आहे त्याचं श्रेय सगळंचे सगळं श्रेय, पूर्णचे पूर्ण श्रेय फक्त आनंदजी छाजेडांना जातं. त्यामुळं जे आता इथून पुढं कार्यक्रम असतील किंवा जे काही जबाबदारी असेल, जे काही कॉर्पोरेशनच्या जिम्मेदाऱ्या निभवायच्या असेल, ते आम्ही दोघंही तो पुरेपूर पूर्ण करायचा प्रयत्न करू.
मतदारांना जे तुम्ही आश्वासनं दिली होती विकासाच्या बाबतीत असेल, अनेक गोष्टींच्या बाबतीत, मतदारांनी त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला भरघोस मताने निवडून दिलेला आहे. आता तुमची वेळ आहे, काय कराल तुम्ही सांगा?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. थोड्या वेळ सेलिब्रेशन वाटलं एक 10-15 मिनटं, पण नंतर जेव्हा ते सर्टिफिकेट हातात आलं तेव्हा असं जाणवलं की आता जास्त जिम्मेदारी वाढली आहे, कारण लोकांनी तेवढ्या ट्रस्टने आम्हाला निवडून दिलेलं आहे. तर ते सार्थ उतरवायचा आम्ही चारही उमेदवार नक्की प्रयत्न करू.
मित्रांनो, या होत्या सपना छाजेड, ज्या भारतीय जनता पक्ष प्रभाग 8 मधनं विजयी उमेदवार आहेत. सपनाजी, धन्यवाद, अभिनंदन.